पुणे नाशिक महामार्गावर पाठीमागून मॅक्झिमो या प्रवासी गाडीला आयशरने ठोकून फरार झालेल्या आयशर चालकाला लोकल क्राईम ब्रँचने अखेर चाकण येथे अटक केल्याची अधिकृत माहिती आपल्या हाती येत आहे. पुणे नाशिक महामार्गावर आज सकाळी 9:45च्या सुमारास प्रवासी मॅक्झिमो गाडीत पाठीमागून ठोकर देऊन आयशर चालक गाडीसह पसार झाला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांनी आरोपीचा शोध घेऊन अटक करण्याच्या सूचना लोकल क्राईम ब्रँचला दिल्या होत्या. लोकल क्राईम ब्रँचचे वरिष्ठ पोलीस अधिकारी अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली लोकल क्राईम ब्रँचचे सहाय्यक फौजदार दीपक साबळे, अक्षय नवले तब्बल 2 किलोमीटर CCTV, त्याचप्रमाणे चाळकवाडी टोल नाका येथून आयशर चालकाचे फोटो तपासाकामी हस्तगत केले होते. चाकणच्या दिशेने हा चालक गेल्याचे समजता चाकण MIDC कार्यक्षेत्रात तपास केला असता म्हाळुंगे MIDC व तपास केला असता तो हरियाणा येथे पळून जाण्याच्या तयारीत होता. गुन्हे शाखेने सापळा लावून त्याला बेड्या ठोकल्या. त्याला नारायणगाव पोलीस स्टेशन येथे दाखल केले असून त्याला त्याचे नाव व पत्ता विचारले असता रोहित कुमार जगमाल सिंग चौधरी, वय 30 वर्ष, राहणार मोहम्मदपूर जाट, तालुका बावल, जिल्हा रेवाडी, हरियाणा असे सांगितले. आरोपीची वैद्यकीय तपासणी करून त्याला पुढील कार्यवाहीसाठी नारायणगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले असून ही कारवाई नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, महामार्ग पोलीस उपनिरीक्षक अशोक पिंपळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस जमादार राजू मोमीन, विक्रम तापकीर, संदीप वारे, अक्षय नवले, निलेश सुपेकर यांनी केली.